बापूजी महाराज पोरं रायगडावर चालली, सुखरूप जाऊ दे आणि सुखरूप येऊ दे. बापूजी महाराज.
बापूजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय शिवराय मित्रांनो, तर आपलं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आपण आलो आता रायगडावर, म्हणजे सगळे पोरं आलेत. तुम्हाला दाखवतो रायगड. महादरवाजा अजून काही उघडला नाही, तर मग आम्ही बसलोत.
करा सुरुवात.
बोला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
प्रथम तर माझी माझी ओळख करून देतो. माझं नाव नामदेव आफ्रिकर, रायगड किल्ल्यात तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण पायी आलो, ही किल्ल्याची पुढची बाजू आहे. तुम्ही आज जर रोपवेने जर आला तर किल्ल्याची बॅकसाईड ती आहे. पायथ्यापासून गडाची हाईट आहे तेराशे पन्नास फूट, तर समुद्र सपाटीपासून दोन हजार आठशे एकावन्न फूट किल्ल्याची उंची आहे. हा पूर्ण किल्ला तुम्हाला जर व्यवस्थित पाहायचा असेल तर कमीत कमी दोन दिवस पाहिजे, एवढा मोठा किल्ला आहे. रायगड किल्ला हा बाराशे एकरामध्ये आहे आणि या बाराशे एकरामध्ये शंभर एकराचा प्लेन भाग आहे. त्यामध्ये मेन मेन तुमच्या काही ठिकाणी एक दोन तासामध्ये बघून होणार आहेत. तुम्ही वरती चढून आलात, पायऱ्या मोजल्या कोणी? तेवीसशे पंच्याहत्तर पायऱ्या आहेत. हजार पायऱ्यावरती चढून आलो की आपल्या सगळ्यात मोठा गेट पाहायला भेटला असेल, भेटा का नाही? तो आहे महादरवाजा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेस नियम होते, किल्ल्यावरती नगारे वाजले जायचे. नगारे वाजले की किल्ल्याचा तो दरवाजा बंद व्हायचा. तो दरवाजा बंद झाला की खालचा माणूस वरती नाही आणि वरचा माणूस खाली नाही. आजही रिवाज पद्धतीप्रमाणे संध्याकाळी सात वाजता नगारे वाजतात आणि तो गेट बंद बंद केला जातो आणि सकाळी उघड सातला उघड जातो. वरती आल्यानंतर हे तलाव पाहायला मिळतं. या तलावाचं नाव आहे हत्ती तलाव. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला जे हत्ती आणले गेले होते त्या हत्तीनं पिण्याकरता पाणी की आंघोळ करण्याकरता त्यांनी बांधण्यात आलेले हे तलाव आहे. हे तलाव बत्तीस फूट खोल आहे, दोनशे मीटरचा राऊंड आहे. मग गडावरती हत्ती कसे आणले, यांना मोठं कसं केलं गेलं, ह्याची माहिती आपण राज सदरमध्ये घेणार आहोत. मुळात रायगड महाराजांचा नव्हता, जावळीचे चंद्राम मोरांचा हा किल्ला आहे. हा किल्ला सोळाशे छप्पन ला जिंकून घेतलाय. सोळाशे छप्पन ते सोळाशे सत्तर पर्यंत किल्ल्याची बांधकाम केली गेली. म्हणजे रायगड किल्ला बांधायला चौदा वर्ष लागलेत. आणि ह्या रायगड किल्ल्याच्या बांधकाम खात्याचे प्रमुख होते सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. यांनी चौदा वर्षात रायगड बांधला. त्यामध्ये साडेतीनशे इमारती, अकरा तलाव, चौऱ्याऐंशी पाणी टाक्या, मंदिरे, तटबंद्या. आता एक मोठा प्रश्न पडतो आपल्याला, आपण पायीवरती आलो, दमछाक झाली की नाही? मोकळा असताना जर माणूस थकू शकतो हो, तर एवढं किल्ल्यावरती मोठमोठी बांधकामे केली गेली, हा दगड खालून कसा आणला असेल? प्रश्न पडतो की नाही? बरं, खालनं दगड आणणं शक्य आहे का? आपल्या महाराजांनी एका दगडामध्ये दोन दोन पक्षी ही दगड खालून आणली नाही, ही दगड इथंच खोदून काढली. असे मोठमोठे अकरा खड्डे तयार केले, चौऱ्याऐंशी टाके जे तयार केले, तिथून निघणारा दगड जो आहे तो बांधकाम वापरलाय. म्हणजे दगड काय नंतर खड्डा तयार झाला, साईडला भिंतमध्ये तलाव पण तयार झाले, बांधकामासाठी दगड सुद्धा. आपल्या स्वराज्याची पहिली राजधानी कोणती?
राजगड किल्ला, रायगड किल्ला दोन नंबर आहे हे राजधानी. हिचं पहिलं नाव होतं रायरी. मग राजगड किल्ला हा राजधानीचा असल्यामुळे असल्या असताना देखील महाराजांनी रायगडला का निवडलं ह्याचे कारण आहे, कमळाचं फुल एका कळीपासून तयार होतं की नाही, तसा हा रायगड एका खडकापासून, एका कातळापासून तयार. ह्याला सह्याद्रीची कोणती रांग अटॅच की जोडले नाहीये. एकदा किल्ल्याचा मेन गेट बंद झाला की कोणाची ताकदही नव्हती किल्ल्यावर चढणं आणि उतरणं. या किल्ल्यावरनं आठ किल्ले पाहायला मिळतात. किती? आठ. राजगड, तोरणा, लिंगाणा, प्रतापगड, मकरंद, सोनगड, मानगड, चांभारगड हे आजही किल्ले किल्ल्यावर ह्या गडीत पाहायला मिळतात. जर वातावरण जर क्लिअर असेल तर व्यवस्थित किल्ले पाहायला मिळतात. आता आपण चाललो गंगासागर तलावाजवळ. बोला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
अशी प्रत्येक पॉईंट टू पॉईंट माहिती घेऊन पुढे जाणार
चंदू.
आहोत. की जय. आता आपल्या पाठीमागे बघा एक बुरुज आहे. या बुरुजाला इतिहासामध्ये विजयस्तंभ म्हणतात. छत्रपती शिवाजी राजांच्या वेळेस कोणती लढाई, कोणता किल्ला जिंकला गेला की ह्याच्यावरती विजयाचा ध्वज फडकला जायचा. हे अकरा मजली होतं, आज एकच मजली पाहायला मिळते. तर तो आहे सप्त मनोरा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राण्या ज्या होत्या त्यांना बसण्याकरता पण आज आपण मराठीमध्ये त्याला काय बोलतो, सज्ज होतो की नाही. हे सहा मजली होतं. वरती विटांचं बांधकाम जेवढं पाहायला मिळेल हे सगळं पेशव्यांच्या काळातलं आहे. सतराशे तेहतीस ला दुसरा बाजीराव पेशवे रायगडावरती आलेला आहे आणि विटांचं बांधकाम सगळं त्यांचं आहे. आता समोरचा गेट पहा, या गेटला इतिहासामध्ये पालखी गेट म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी ह्याच राजमार्गाने रोज जगदीश्वरी महाराज शंकराचे आणि भवानीचे भक्त होते. नियमानुसार महाराज रोज सकाळी दर्शन जात असायचे. आता हे मंदिर लांबून कसं वाटतं सांगा जरा मला बघू. मस्जिद वाटते की नाही? आपली हिंदूंची मंदिरे पहिली उद्ध्वस्त केली जायची, म्हणून त्याचा आकार जो आहे बाहेरून म्हणजे केले, आतून शंकराचं मंदिर शाबूत. एक लक्षात ठेवायचं, वरती नारळाचा कळस सोडलाय, काही कमळाच्या पाकळ्या, हे आपल्या हिंदूंचं प्रतीक, हे आपणच समजू शकतो. त्यांना वाटले मस्जिद म्हणून सोडले, बाकी सगळं उद्ध्वस्त केलेलं आहे. त्या मंदिराचं एक महत्व वैशिष्ट्य आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची आणि कविभूषणाची पहिली भेट त्या मंदिरामध्ये झाली. कवी कलश वेगळा आणि कविभूषण वेगळा. कवी कलश कोणासोबत होते? संभाजी महाराज.
समाज.
कविभूषण जो छत्रपती शिवाजी महाराजांसोबत होते आणि वयाच्या सोळा वर्षी तीनशे पन्नास कविता लिहिल्या होत्या. त्यातली एक कविता राजाने तो तिथं ऐकवतो. ती कविता महाराजांना आवडल्यानंतर तीच कविता महाराज चौदा वेळी ऐकून घेतात आणि तिथपासून त्याला राजकवी भूषणची पदवी दिली. ती कविता अशी आहे की इंद्रजी मी जुंब पर बाड वसु अंब पर रावण सदंब पर रघुकुल राज है, पौन परी बहा पर संभुरति नहा पर जो जहस्तर जहा पर राम द्विज राज है, तावा दंड दंड पर चित्त मृग झुंड पर भूषण वितुंड पर जैसे मृगराज है, तेज तंस अंस पर कनजिन कंस पर जुमलेंची बंस पर शेर शिवराज है, शेर शिवराज. हे कधी ऐकलं असेल तुमच्या? हा, राजा शिव छत्रपती टायटल सॉन्ग आहे. ही महाराजांनी पहिली ऐकत होती, तिथपासून ही कविता तिला राजकवी भूषणची पदवी दिली. आणि महाराजांनी त्याला विचारलं, सुंदर कविता पण अर्थच मला कळलेलं नाही. तर तू काय म्हणते राज, तेज म्हणजे प्रकाश, अंश म्हणजे अंधार. या प्रकाश हे ठिणगी जर अंधार पडली तर अंधार नाहीसा होतो की नाही. ही महाराजांनी उपमा दिली. बोलतोय की रावण दंभ पर, रघुकुल राज है. म्हणजे या दुष्ट रावणाला मारण्याचा जन्म कुठे घेतलाय? प्रभू रामचंद्राने. ही उपमा दिली. नंतर लास्टला काय म्हणतात की शेर शिवराज है, शेर शिवराज है. जसा जंगलाचा राजा सिंह किंवा वाघ, तसा मराठ्यांचा वाघ कोण आहे? छत्रपती शिवाजी महाराज. आता हे खाली तलाव पाहायला मिळतंय. या तलावाचं नाव आहे गंगासागर तलाव. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला काशीहून गागाभट्ट आले होते. त्यांनी सात नद्यांचं जे पाणी आणलं होतं ते उरलेलं पाणी यामध्ये सोडलंय. तिथपासून या तलावाचं नाव शिवतीर्थ गंगासागर असं ठेवलं गेलेलं आहे. छत्तीस फूट खोल आहे, दोनशे पंचवीस मीटर त्याचा राऊंड आहे. या तलावाचं एक वैशिष्ट्य आहे, या तलावातून खालच्या दोन गावाला पाणी पुरवठा, पाईपानी पाणी खाली गेलंय, खालून वरती आलेलं नाही. दोन वर्ष रायगडा पाऊस नाही जरी पडला तरी पाण्याची कमतरता अजिबात भासत नाही. जिवंत झरे आहेत, लक्षात ठेवायचं. त्या टेकडीवरती भगवा झेंडा आहे का? ते टकमक टोक, ज्यांनी दंगा मस्ती पितुरी चोरी मारी केली की त्याला त्या ठिकाणी न्यायचे, पोत्यामध्ये बांधून कडेलोट केला जायचा.
हो.
पण इतिहासाच्या नोंदीप्रमाणे एकालाही कडेलोट केले नाही. एक भीती म्हणून करू नये. पण त्या ठिकाणी अशी एक घटना घडलेली आहे. महाराज रोज नियमानुसार टकमटोका जायचे, कारण की आऊसाहेब किल्ल्याच्या पायथ्याला राहायच्या. तुम्ही येताना पाचड्या गावात आले, बरोबर की नाही? त्या पाचडमध्ये आऊसाहेबांसाठी मोठा वाडा बांधलाय, राजवाडा. आणि त्या वाड्यामध्ये नऊ एकरचा वाडा आहे. आणि त्यांच्या सेवे त्या ठिकाणीच महाराज दर्शन रोज जाऊन घ्यायचे. मी सांगतो, आजही पावसाळी कुणाची डेअरिंग होत नाही तिथे जायची, एवढी जबरदस्त हवा असते. राजे त्या ठिकाणी गेले, त्यांच्या डोक्यावरती छत्र धरणारा सेवक तोही त्या ठिकाणी गेलाय. एवढी जोराची हवा आली, तो छत्री सहित उडून गेलाय. राजे म्हणाले, काही झाले तरी चालेल, तू छत्री सोडू नकोस, छत्री सोडलीस तर मरशील. पण पायथ्याला निजामपूर गाव आहे, त्या गावात जाऊन तो सुखरूप उतरतोय. महाराज तो गाव त्याला बक्षीस देऊन टाकतात आणि गावाचं नाव ठेवलंय छत्री निजामपूर. इतिहासाच्या नोंदीप्रमाणे. बोला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की हिरकणी स्टोरी आपण वरती घेऊया.
जय.
आता आपण चालू कुठे? राण्यांच्या महालामध्ये.
दिसतेत काय? हम्म, दिसतायत.
ते तुम्ही जर रायगडावर आलात तर गाईड घ्या, कारण का गाईडला जी माहिती असते ती आपल्याला ती समजते आणि आपल्याला जास्त काही माहीत नसतं. तर मग त्या जर गाईड घेतला तर त्यांच्याकडून माहिती आपल्याला समजते, अं, काय ठिकाणाचा काय इतिहास आहे, अं, त्याचे काय वैशिष्ट्य आहेत ते आपल्याला समजतं. बरोबर ना बाबू?
बरोबर.
तुझं काय म्हणणं आहे?
आम्हाला पण काय माहिती माहिती नव्हती, पण आता गाईड घेतलं तर सगळी माहिती समजते आम्हाला पण.
तर अं, लक्षात घ्या की अं, कधी आलात तर जमलंच तर गाईड घ्या आणि म्हणजे तुम्हाला माहिती समजेल.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. ज्या गेट मधून आपण एंट्री केली त्या गेटचं नाव काय सांगितलं मी? पालखी दरवाजा, बरोबर?
हा पार.
तो आहे मेना दरवाजा.
आता मेने आणि पालखी यामध्ये फरक असतो. मेने पॅकबन असतात, आपण आजही पालखी बघतो, ओपन असतं की नाही. म्हणजे राजघराण्यातल्या स्त्रिया मेनेत बसून संध्याकाळच्या वेळेस सूर्यास्त पाहण्याकरता जायच्या, म्हणून त्याला मेना दरवाजा बोललं जायचं. आता खाली पडलेले आपल्याला अवशेष पाहायला मिळणार आहेत. हे आहे मंत्रिमंडळाची निवासस्थानं. छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड हा राजधानीचा किल्ला होता. तीनशे पासष्ट किल्ल्यांचा कागदोपत्री व्यवहार इथून चालायचा. आपण त्यांच्या कचेऱ्या पण बोलू शकतो की रायची निवासस्थानं आठ मंत्र्यापैकी पाच मंत्री इथे राहायचे, पलीकडे तीन, ते वरतून आपण पाहणार होतात. हे बघा, ही भिंत, याला म्हणतात राण्यांच्या महालांचा भाग. हा एक मोठा प्रश्न पडतो. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना राण्या किती होते, कोण सांगेल आपल्यामध्ये? आठ. त्यांची पहिली राणी पटराणी सईबाई त्या राजगड किल्ल्यावर राहायच्या. त्यांचं रायगडावर कधी येणं झालंच नाही, कारण की छत्रपती संभाजी महाराज वयाच्या दोन वर्षाचे असताना त्यांचं निधन राजगड किल्ल्यावर आले. राहिली दुसरी राणी, यांचं नाव पुतळाबाई. छत्रपती शिवाजी महाराजांची आऊसाहेब जिजामाता त्यांना रायगडचा उतरत्या वयानुसार हवामान सहन होत नव्हतं, म्हणून पायथ्याला समोर सांगितलं पाचाडे गाव आहे, गावामध्ये आऊसाहेबांसाठी वाडा बांधला होता आणि त्यांच्या सेवेसाठी पुतळाबाई राहायची. राहिल्या सहा जणी, या सहा जणी इकडे राहायच्या. आपण एका राणीचा एक महाल बघणार आहोत. असे सेम टू सेम सहा राणींचे सहा महाल, पण प्रत्येक राणीच्या महालासमोर आपण बसलोय तो चौथरा प्रत्येक राणीच्या महालासमोर बघा हा कोणाचा असेल. हा हे प्रत्येक राणी सेवेसाठी काही दाशाही ठेवल्या गेल्या होत्या. ही दाशांची घरं आहेत. विटांचं बांधकाम सगळं पेशव्यांचं आहे. सतराशे तेहतीस सांगितलं, दुसरा बाजीराव पेशवा रायगडावरती आलेला आहे आणि विटांचं बांधकाम सगळं त्यांचं आहे. आणि आपण राण्यांच्या आता महालामध्ये जाऊ, त्याची रचना कशी केली बघा. दोन चौथरे आहेत, एक हॉल, बेडरूम, टॉयलेट, हवाखाना, खिडकी. की आपल्या राजांच्या वेळेस लाईट होती का? मग फॅन एसी कुठून असेल? सुंदरशी हवा आजही त्या येते. आता घर असल्यामुळे वरती छप्पर तर असणारच. मी गेले कुठं? मी तुम्हाला एक डोंगर दाखवणार थोड्या वेळाने. त्या डोंगराचं नाव आहे पोटल्याचं डोंगर. दहा मे अठराशे अठराला इंग्रजांचे दोन अधिकारी आले होते, मेजर हॉल आणि कर्नल प्रॉथर. या दोन ब्रिटिशांनी त्या डोंगरावरती तोफा चढवून हा पूर्ण किल्ला उद्ध्वस्त केलाय. आणि इतिहासाच्या नोंदीप्रमाणे रायगड अकरा ते बारा दिवस जळत होता. त्यामध्ये लाकडी जेवढं होतं जळून गेलंय. आज फक्त पडलेल्या भिंतीचे अवशेष पाहायला मिळणार आहेत. इथे तीन खड्डे आहेत, एक बावीस फूट, एक वीस फूट आणि एक पंधरा फूट. याला म्हणतात कैद्यांची कोठडी. ज्यांनी दंगामस्ती, फितुरी, चोरीमारी केली की त्याला आतमध्ये आठ दिवस ठेवायचे. आठव्या दिवशी जर गुन्हा कबूल नाही केला त्याला इथून काढायचे, आणि टकमक टोकावर कडेवर करायचा. पण काही जाणकारांचा आणि इतिहासकारांचं असं म्हणणं आहे, ही कैद्यांची कोठडी नसावी, कारण की का इथं महाराजांच्या राण्या राहायच्या, इकडे छत्रपती शिवाजी महाराजांचे मंत्रिमंडळ, इकडे महाराजांचा राजवाडा आहे, मधी कैदी कसे असतील, बरोबर की नाही? म्हणून महाराजांच्या वेळेस याचं धान्याचं कोठार म्हणून वापर केले. रायगड किल्ल्याला जर शत्रूंनी वेढा दिला तर इमर्जन्सी आपला अन्नसाठा असावा, हं? या दृष्टिकोनातून म्हणले चार पाच महिने आपला अन्नसाठा राहावा या दृष्टिकोनातून बनवलेलं आहे. पण महाराजांच्या वेळेस कुणी गुन्हेगारी केली, कोणता दिवस कैदी असेल, त्याला कोणत्या किल्ल्यावर ठेवलं जायचं? सातारा जिल्ह्यामध्ये एक वासोटा किल्ला आहे आणि आपल्या या सह्याद्रीमध्ये एक लिंगाणा किल्ला आहे, त्या किल्ल्यावरती ते कैदी ठेवले जायचे. आणि मोठमोठी जर तुम्हाला अशी धान्याची कोठर पाहिजे असतील तर कोल्हापुरामध्ये एक पन्हाळा किल्ला आहे, त्या किल्ल्यावरती अशी मोठमोठी धान्याची कोठर आहेत, पण त्याची रचना वेगळीच आहे. ते वरतून धान्य टाकायचे, खालून काढायचे. आणि इकडे आपल्या कोकणामध्ये याला काय म्हणतात, पेव किंवा कणगी म्हणतात. लाकडी शिडी साईन उतरवायचे आणि चढवायचे. लक्षात ठेवायचं. बघून या, मग आपण महालात जाऊ. बघून या, मग आपण ज्यांनी ज्यांनी बघितलं त्यांनी थांबायचं. आहे एका राणीचा एक महाल, असे सेम टू सेम सहा राण्यांचे सहा महाल. एका राणीच्या महालातून दुसऱ्या राणीच्या महालात जायला परमिशन नव्हतं. पेशवे आले, त्यांनी या भिंती तोडून त्यांच्या पद्धतीमध्ये जो वापर केला. की विटांचं बांधकाम महाराजांच्या वेळेस नव्हतं, त्यावेळेचं बांधकाम जेवढं दगडाचं बांधकाम पाहायला मिळेल हे सगळं शिवकाळातलं आहे. दगडाचं सगळं पेशव्यांचं आहे. आणि त्यावेळेचं सिमेंट म्हणलं गूळ, चुना आणि शिस. इकडे टॉयलेट होतं, या हवाखाना खिडकी, याच्यावरती उतरती नलीची कौलं, लाकडी सागाचे खांब असायचे. हेच ते दोन चौतरे, हा हॉल आणि हे बेडरूम. लक्षात ठेवायचं. बघून या असं, मग आपण पुढे जाऊ.
तुम्हाला दाखवतो, हा हॉल आहे आणि इकडे बेडरूम आहे. हे बघा, हे एकदम असे गारगार हवा यायची इथून, अजूनपर्यंत येते.
थंडगार अशी हवा सुटला गारवा देव तुझा पाण्याला भिजला ग.
मला ये मोबाईल घे पुढे. सौज खूप सौज खूप.
हे काय बस एवढा काय दाखवतोस?
बस बस चला.
नाही नाही.
करेक्ट ना?
चला, एवढी इथं गर्दी का केली?